ढाक्यामध्ये झालेल्या विमान अपघातामध्ये F seven B G I हे चीनी बनावटीचं लढाऊ विमान कोसळलं. हे विमान सोव्हिएत युगातील मिग ट्वेंटी वन या विमानाचा सुधारित चीनी रूप आहे. बांगलादेशासह अनेक देशांमध्ये हे विमान हवाई युद्ध, जमिनीवरील हल्ले, पाळत ठेवणे आणि वैमानिकांच्या प्रशिक्षणासाठी वापरलं जातं. F seven B G I हे विशेषतः बांगलादेशसाठी बनवलेलं एक आधुनिक मॉडेल आहे. एकवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी बांगलादेश वायुसेनेचं F seven B G I प्रशिक्षण विमान ढाक्यातील उत्तरा येथील माइलस्टोन स्कूल अँड कॉलेजच्या आवारात कोसळलं. स्थानिक वेळेनुसार दुपारी एक वाजून सहा मिनिटांनी कुर्मीतोला येथील बांगलादेश वायुसेना तळ ए के खांडेकर येथून हे विमान उडालं होतं. उड्डाणानंतर लगेचच तांत्रिक बिघाड झाल्याचं सांगण्यात येत आहे. वैमानिक फ्लाईट लेफ्टनंट तौकीर इस्लाम यांनी दाट लोकवस्तीतून विमान दूर नेण्याचा प्रयत्न केला, पण ते शक्य झालं नाही आणि विमान एका दोन मजली शाळेच्या इमारतीवर आदळलं. त्यावेळी शाळेत वर्ग सुरू होते. या भीषण दुर्घटनेत वैमानिकासह किमान सत्तावीस लोकांचा मृत्यू झाला, ज्यात पंचवीस विद्यार्थ्यांचा समावेश आहे, तर एकशे सत्तरहून अधिक लोक जखमी झाले आहेत. अनेकांना गंभीर भाजला आहे. तात्काळ बचाव कार्य सुरू करण्यात आलं असून लष्करी आणि आपत्कालीन कर्मचारी जखमींना बाहेर काढण्यासाठी आणि घटनास्थळ सुरक्षित करण्यासाठी काम करत आहेत. बांगलादेश सरकारने एक दिवसाचा राष्ट्रीय दुखवटा जाहीर केला आहे आणि वायुसेनेच्या एक उच्चस्तरीय समितीने अपघाताचं नेमकं कारण शोधण्यासाठी तपास सुरू केला आहे.
अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. Rashtra Sahyadri न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.